शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे महाप्रबोधन यात्रा निमित्त नाशिकमध्ये जाहीर सभा संपन्न. बीडी भालेराव मैदान. महाप्रबोधन यात्रा सोमवार दिनांक अकरा रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुषमाताई अंधारे यांनी शिवसेनेची मशाल घेऊन विराजमान झाल्या. या प्रसंगी त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, विनायक पांडे, डी जी सूर्यवंशी, अनिल कदम, योगेश घोलप, महेश बडवे, मसूद जिलानी, बाळा कोकणी, शैलेश सूर्यवंशी, माजी महापौर नयन घोलप, संगीता खोदाना, मंदाताई गवळी तसेच माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अंधारे यांनी आपल्या भाषणात आपली महाप्रबोधन यात्रा याबाबत बोलताना विविध प्रश्नांवर त्यांनी ताशेरे ओढले आणि मोठ्या या महासभेत विविध विषयावरती माहिती देत सोबत दृकश्राव्य माध्यमातून प्रबोधन केले.
शिवसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत.
उद्धव शिवसेनेची मशाल
सुस्वागतम, सुस्वागतम.
आपण स्वागत करतो आहोत. अतिशय वारंवार हे स्वागत.
अंधारे यांचा इकडे बीडी भालेकर मैदानावर आगमन झालेलं आहे.
सुषमाताईंचं आगमन झालेलं आहे.
शिवसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत.
उद्धव ठाकरे यांची आणि त्यांचे चिन्ह हे स्वागत सुषमाताईंचं. धन्यवाद. एक स्त्री काय करू शकते याचा अंदाज आपण बघितलेला आहे आणि त्याप्रमाणे
उजव्या साईडला ज्या खुर्च्या रिकाम्या आहे.
पुन्हा एकदा सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, आमच्या कार्यकर्त्या या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. आवर्जून की त्यांनी मंचावर यायचंय.
जिल्हा प्रतिनिधी प्रवीण नेटावणे, K V R news चोवीस तास, नाशिक.